वांद्र्यात कार्टर रोड परिसरात तुम्ही कधी फेरफटका मारायला आलात की ही गुलाबी रंगाची बस तुम्हाला हमखास दिसेल. ही काही साधीसुधी बस नाही, तर ही आहे महिलांसाठी जीम ऑन व्हील्स म्हणजेच फिरती व्यायामशाळा, तीही अगदी मोफत. कार्टर रोडच्या समुद्रकिनारी वॉकसाठी अनेक मुंबईकर आवर्जून येत असतात. त्यामुळे वॉक करता करता व्यायामाचेही धडे गिरवता यावेत, यामुळे मनपानं खास महिलांसाठी सुरू केलेली ही फिरती जिम उपयुक्त ठरते. दररोज शंभरहून अधिक महिला या सुविधेचा सध्या लाभ घेत आहेत.
मी खारवरून इथे अ, ह्या बसमध्ये येते. वुमनसाठी ही बस ओपन झाली आहे. मी गेले आठ दहा महिन्यापासून इथे येते वर्कआउटसाठी. अ, इथे आम्हाला एक जिम ट्रेनर पण आहेत, अनुजा मॅम आमच्या. आणि आम्ही मॉर्निंग शिफ्टला येतो सकाळी. आम्ही सात आठ जणी महिला आहेत. तर आमचं खूप छान प्रकारे इथे वर्कआउट होतं. पूर्ण बॉडीचं हे होतं, वर्कआउट होतं. फ्लेक्झिबिलिटी पण आम्हाला त्यामुळे आली आहे. आणि विशेष म्हणजे अ, प्रत्येक स्त्रिया घरातनं इथे बाहेर पडणं हे त्यांना शक्य होत नाही आणि बाहेर अ, जिमची फीस तर माहिती भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे त्या जरा त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. आम्हाला ही बस मिळाल्यामुळे आणि फ्री कॉस्ट आहे, त्यामुळे आमचा खूप फायदा आहे इथे येऊन. कारण की महिलांना भरपूर प्रॉब्लेम थर्टी नंतर प्रॉब्लेम सुरू होतात. कोणाच्या कमरेमध्ये, कोणाच्या नीमध्ये प्रॉब्लेम सुरू होतात. तर त्यांनी इथे येऊन एक तास जरी किंवा अर्धा तास जरी स्वतःला दिला ना, तरी त्यांचा खूप फायदा होऊ शकतो इथे येऊन.
यूज़ करना चाहिए, क्योंकि मैं हाउस हाउस वाइफ हूँ, तो टाइम निकालना बहुत ज़रूरी होता है हाउस हाउस वाइफ को, क्योंकि वो लोग अपना हेल्थ को नेगलेक्ट कर देते हैं। तो आप टाइम निकालो और जो गवर्नमेंट ने ये फैसिलिटी दिया है उसका उपयोग करो। पूरा बॉडी पार्ट्स का वर्कआउट होता है। सिर्फ वॉकिंग करेंगे तो सिर्फ कार्डियो होगा, लेकिन इधर ईच पार्ट का आपका वर्कआउट हो जाएगा और आप बहुत एनर्जी फील करोगे, एक्टिव रहोगे, पूरा दिन एक्टिव रहोगे। होम मेकर है और इधर ना बहुत वर्किंग वुमेन्स भी आते हैं, डॉक्टर भी आते हैं, सब वुमेन्स अपना टाइम निकालने का और इधर आने का।
एक्चुअली हमको ये बहुत अच्छा अवकाश है। ये अगर हम पैसे दे के इतना बार इतना वो पैसे दे के हम कर नहीं पा रहे, क्योंकि हम लोग है ना हाउस वाइफ लोग के, लेकिन इधर बहुत अच्छा हमारी तरफ से वो जो ट्रेनर है अनुजा मैम, बहुत अच्छा हमको सपोर्ट देती है। एक्चुअली हम लोग के ना वो हमेशा खाली वॉकिंग ही करते थे। अभी इधर हमको ये बस इधर हमको ये होने के बाद हमको बहुत अच्छा लगा। हमारा टाइमिंग है एक्चुअली सुबह सेवन थर्टी टू एट एट थर्टी तलक है.
जिममध्ये ज्या ज्या आवश्यक साधनांची गरज असते ती सर्व साधनं या फिरत्या जिममध्येही उपलब्ध आहेत. अगदी फिटनेस ट्रेनरही मार्गदर्शन करण्यासाठी उपलब्ध आहे.
इथे साधारणतः तीनशे प्लस फिमेल्सचं एनरोलमेंट अजूनपर्यंत झालं आहे. सो इकडे कसं आहे की एज सेवन्टीनपासून ते पन्नास ते साठ वयापर्यंतच्या फिमेल्स इथे वर्कआउटसाठी येतात डेलीमध्ये. सो डेलीमध्ये माझ्याकडे नाही म्हटलं तरी forty to fif fifty members येतात डेली वर्कआउटला. सकाळी जास्तीत जास्त सव्वा सातपर्यंत चालू होतो. मग सव्वा सातची जी बॅच आहे ती आठपर्यंत, आठ सव्वा आठपर्यंत एका तासात संपते, कारण की अर्ली मॉर्निंग हा टाइमच असतो वर्कआउटचा. सो पहिल्या बॅचमध्ये खूप क्राऊड आहे. सो जिम ऑन व्हीलमध्ये कसं आहे की बेसिक जिम इक्विपमेंट्स आहेत, जसं की आमच्याकडे one K G to ten K जीचे डंबल्स आहेत, लेग कर्ल लेग एक्सटेन्शनची मशीन आहे जे की लेगसाठी आहे, बॅ बॅकसाठी लॅट पुल डाऊन आहे जे की नॉर्मल ग्रीप आहे, क्लोज ग्रीप आहे. फंक्शनलसाठी आपल्याकडे स्टेप बोर्ड आहे, बॅटल रोप आहे, केटबेल आहे. आणि कार्डिओचं बघायला गेलं की आमच्याकडे दोन ट्रेडमिल्स आहेत, एक स्पिनिंग आहे, बाकी केबल क्रॉस आहे, त्यामध्ये तुम्ही वेगवेगळे बॉडी पार्ट्सचे एक्सरसाइज करू शकता. इकडे येणारे मध्यमवर्गीयच आहेत, जेणे म्हणजे त्यांना सगळं होतं, असं नाही की काही त्यांचे रिझन्स असतात की घ बेस्ट तर आहे की त्यांना घरातलेही सपोर्ट करतात की एवढा वेळात वेळ, कामातला वेळ काढून त्यांना वर्कआउटसाठी पाठवतात. आणि माझं असं म्हणणं आहे की जसं इथे पहिली ब्रांच ओपन केली आहे सगळ्यात आधी जिम ऑन व्हीलची बँड्रामध्ये, तसं अजून सगळीकडे एक एक ब्रांच ओपन केलं तर बाकी सगळ्या महिलांनाही ह्याचा लाभ घ्यायला मिळू शकतो.
पालिकेनं सुरू केलेला हा नवा उपक्रम वाखाणण्याजोगा ठरतोय. वय वर्ष सतरा पासून ते अगदी साठ ते पासष्ट वयाच्या ज्येष्ठ महिला देखील जिम ऑन व्हीलचा लाभ घेत आहेत. आतापर्यंत तीनशेहून अधिक महिलांनी याचा लाभ घेतलाय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.